कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती तसेच नवबौद्ध घटकातील दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन शेतमजूर कुटुंबांना 2 एकर बागायत किंवा 4 एकर जिरायत जमीन 100% अनुदान स्वरूपात देण्यात येत आहे. जिल्ह्यात या योजनेकरता ज्या शेतकऱ्यांना शेती विकायची आहे अशा इच्छुक मालकांनी तसेच सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील पात्र लाभार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज सादर करावेत असे आवाहन समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांनी केले आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचे उत्पन्नाचे साधन वाढावे व त्यांच्या राहणीमानात बदल व्हावा तसेच त्यांना कायमस्वरूपी उत्पन्नाचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील भूमिहीन शेतमजुरांसाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना राबवण्यात येत असून या योजनेअंतर्गत 4 एकर जिरायत शेतजमीन खरेदीकरता प्रति एकर 5 लाख, 2 एकर बागायत जमिनीकरता प्रति एकर 8 लाख कमाल मर्यादा आहे. या योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्यांचे वय 18 ते 60 वर्षे इतके असावे. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध प्रवर्गातील परित्यक्ता स्त्रिया, विधवा स्त्रिया तसेच अनुसूचित जाती जमाती कायद्यांतर्गत अनुसूचित जाती अत्याचारग्रस्त यांना प्राधान्य देण्यात येईल. महसूल विभागाने गायरान व सिलिंगच्या जमिनीचे वाटप केलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ अनुज्ञेय नाही. जमिनीचे वाटप झाल्यानंतर संबंधित लाभार्थ्यांनी स्वतः जमीन कसणे आवश्यक असून सदर जमिनीची विक्री करता येणार नाही, तसेच भाडेपट्ट्यानेही देता येणार नाही. सदर योजनेअंतर्गत जमीन विक्रीसाठी संबंधित जमीन मालकांनी विहित नमुन्यातील जमीन विक्री अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. शेतजमीन विनाबोजा व कुळ नसलेली असावी. जमीन कुठेही गहाण अथवा वादग्रस्त नसावी. शेतजमीन विक्री करणाऱ्या जमीन मालकांशिवाय संबंधितांच्या कुटुंबातील 2 व्यक्तींची नाहरकत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शेतजमीन चांगल्या प्रतीची असावी. कसण्यास अयोग्य डोंगर उताराची, खडकाळ व नदीपात्राजवळची क्षारयुक्त क्षारपड जमीन असू नये. या योजनेअंतर्गत जमीन विक्रीसाठी इच्छुक जमीन मालकांनी शासन निर्णयात नमूद अटी व शर्थींची पूर्तता करून विहित नमुन्यातील परिपूर्ण जमीन विक्री प्रस्ताव दाखल करावेत. तसेच सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील पात्र लाभार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज कार्यालयाकडे सादर करावेत असे आवाहन समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांनी केले आहे.